आणि यानंतरची बातमी आहे क्रिकेटच्या मैदानामधून. आज भारत आणि पाकिस्तान मुकाबला आहे आणि भारतासमोर पाकिस्तानचं दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान आहे. भारतासमोर पाकिस्ताननं दोनशे बेचाळीस रन समोर ठेवलेले आहेत. भारतानं चांगली फलंदाजी केलेली आहे आणि कमीत कमी रनसंख्येमध्ये भारतानं पाकिस्तानला रोखलेलं आहे. दोनशे बेचाळीस वरती पाकिस्तानला लोक रोखलेलं आहे. पाकिस्तानचे फलंदाज हे दोनशे बेचाळीस रन ते करू शकलेले आहेत आणि यानंतर आता फलंदाजी भारताची असेल. आता भारताचे नेमके फलंदाज कशा पद्धतीनं ही धावसंख्या पूर्ण करतायत याकडे सर्वांचं लक्ष असेल. आजचा हाय व्होल्टेज ड्रामा आहे आणि भारतासमोर दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान असणार आहे. रोहित विराटच्या फलंदाजीकडे देखील सगळ्यांच्या ल-, सगळ्यांचं लक्ष असणार आहे. कुलदीप यादव तीन विकेट तर इतर गोलंदाजांनी देखील चांगली कामगिरी केलेली आहे आणि अखेर पाकिस्तानला दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान हे भारतासाठी असेल. मात्र दोनशे बेचाळीस धावसंख्येमध्येच पाकिस्तानला रोखता आले रोखता आलेलं आहे. पन्नास फिफ्टी फिफ्टी या सगळ्या मॅचेसमध्ये भारत आणि पाकिस्तान असे अनेक वेळा सामने झालेले आहेत आणि या सामन्यामध्ये सगळ्यांनाच क्रिकेटप्रेमींसाठी हा महामुकाबला असतो आणि अखेर पाकिस्तानला दोनशे बेचाळीस धावसंख्येवरती भारतानं रोखलेलं आहे. त्यामुळे यानंतर आता विराट आणि रोहित शर्माची फलंदाजी कशा पद्धतीनं असेल हे पाहावं लागणार आहे. पाकिस्तानला भारतानं दोनशे एक्केचाळीस धावांवरती रोखलेलं आहे. त्यामुळं यानंतर भारताची फलंदाजी असेल आणि त्यानंतर आता भारताचे फलंदाज हे पाकिस्तानच्या गोलंदाजावरती कशा पद्धतीनं फटकेबाजी करतील हे पाहावं लागणार आहे. भारतासमोर पाकिस्तानचं दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान असेल. पाकिस्तानला भारतानं दोनशे एक्केचाळीस धावांवरती रोखलेलं आहे आणि आता रोहित आणि विराटच्या फलंदाजीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आजची मॅच ही महत्त्वाची होती. ही मॅच पाकिस्तान जर हरला तर चॅम्पियन ट्रॉफीमधून पाकिस्तान बाहेर होईल आणि जर भारतानं जिंकली तर सेमीफायनलमध्ये भारत जाणार आहे. त्यामुळे दोन्ही संघांसाठी आजची मॅच अतिशय महत्त्वाची होती. पाकिस्तानसाठी ही मॅच अतिशय महत्त्वाची आहे कारण मागच्या सगळ्या एकंदरीतच कामगिरीमध्ये पाकिस्तानची फलंदाजी गोलंदाजी ही खराब राहिलेली आहे आणि भारतासमोर पाकिस्तानचं आव्हान नेहमीच कडवं झुंज देण्यासारखं असतं. त्यामुळे आजची मॅच ही पाकिस्तानसाठी अतिशय महत्त्वाची होती. मात्र कमी धावसंख्या आहे, दोनशे बेचाळीस धावसंख्या आहे. भारतासमोर हे आव्हान अगदी त्या मानानं कमी आहे. त्यामुळं कमीत कमी धावसंख्येमध्ये भारतानं पाकिस्तानला रोखलेलं आहे आणि त्यामुळं जर आजची मॅच पाकिस्तान हरला तर पाकिस्तान चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर जाईल. त्यामुळं पाकिस्तानची आता फलंदाजी झालेली आहे. गोलंदाजी कशा पद्धतीने आहे हे पाहावं लागणार आहे. संपूर्ण मॅच ही गोलंदाजीवरती असेल. फलंदाजांना जास्तीत जास्त धावसंख्या ही उभारण्याची सुरुवातीला त्यांनी प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न अपयशी ठरलेला आहे. दोनशे एक्केचाळीस धावसंख्या पाकिस्ताननं केलेली आहे. त्यामुळं फार मोठ्या धावसंख्येचा डोंगर हा भारतासमोर नाही आहे. मात्र जर दोनशे एक्केचाळीस धावांमध्ये आता पाकिस्तानची फलंदाजी झाली तर गोलंदाजी कशा पद्धतीनं भारतासमोर असेल हे पाहावं लागणार आहे.
भारतासमोर पाकिस्तानचं दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान आहे.